नमस्कार उद्योजक मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel P C K Food Tech Solutions Private लिमिटेडमध्ये. मित्रांनो, आज आपण अ, संभाजीनगर कन्नड या ठिकाणी वैजापूर रोडला अ, आज या प्लॅन्टवरती व्हिजिट करतोय. हा प्लॅन्ट आहे अकबर शेख अ, या सरांचा. अ, एक व्यवसाय छोट्यातून कसा मोठा करायचा हे यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. आज ज्या प्लॅन्टवरती आपण व्हिजिट करतोय, हा प्लॅन्ट यांनी आपल्याकडनं पी सी के कंपनीकडनं घेतलेला आहे. एक दोनशे ते अडीचशे किलो ताशी प्रोडक्शनचा, म्हणजे आपली जी गोळी पेंड आहे, पशुखाद्य, मक्का भरडा हे बनवायचा जो हा प्लॅन्ट आहे, हा दोनशे ते अडीचशे किलोचा एकदम कमी कॉस्टिंगमध्ये आणि चांगला चालणारा व्यवसाय हा यांनी आपल्याकडनं खरेदी केलेला आहे. आता सध्या हा जो प्लॅन्ट आपण पाठीमागे बघताय, हा आता इन्स्टॉल करायचं काम चालू आहे. म्हणजे प्लॅन्ट आता चालू होण्याकडचा सगळ्यात कमी कॉस्टिंग मधला हा सेटअप आहे. म्हणजे एक साधारणपणे अडीच ते तीन लाखामध्ये हा सेटअप तुम्ही सुरू करू शकता. तर आता अकबर शेख सरांशी तर आपण बोलूयातच, पण त्या अगोदर हा प्लॅन्ट कशा प्रकारे ते रन करणार आहेत, कशा प्रकारे हा सेटअप तुम्ही चालवू शकता, तर एक मी तुम्हाला हा समजून सांगतो सेटअप, तो अगोदर तुम्ही समजून घ्या. या मित्रांनो, हा जो आहे हा रॉ मटेरियलचा गड्डा आहे, म्हणजे तो तुमचा कच्चा माल असणार आहे. हा तुम्ही या गड्ड्यामध्ये टाकायचा आहे. गड्ड्यामधनं ऑटोमॅटिक हा तुमचा सेकंड इलेव्हेटर मशीन आहे. इलेव्हेटर मशीनचं काम काय आहे की तुमचं मटेरियल ऑटोमॅटिक लिफ्ट करायचं. हे मटेरियल लिफ्ट करणार, लिफ्ट करून हा तुमचा दुसरा मशीन म्हणजे हा तुमचा ग्राइंडर मशीन असणार आहे. त्या साईडला हा ग्राइंडर मशीन असणार आहे. ग्राइंडर म्हणजे हा ब्लोअर टाईप मध्ये ग्राइंडिंग करून मटेरियल तुमचं ऑटोमॅटिकली ब्लोअरद्वारे या टँक मध्ये येणार आहे. हा मोलॅसिस टँक आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मळी त्याच्यामध्ये टाकू शकता. मळीमधून तुमचं मटेरियल क्रॉस होऊन हे येणार आहे तुमच्या मिक्सर मशीन मध्ये. याच्यामध्ये रिबन टाईप आपला हा मिक्सर मशीन आहे. याच्यामध्ये तुमचं मटेरियल मिक्स होणार आहे. मिक्स झालेलं मटेरियल, हा पुढचं मशीन आहे स्क्रू कन्व्हेअर. स्क्रू कन्व्हेअर काय काम करते की जे मिक्स झालेलं मटेरियल आहे हे ऑटोमॅटिक लिफ्ट करून हे तुमच्या समोरच्या टँकला घेऊन येणार आहे आणि टँकमधून मटेरियल तुमचं हे पॅलेट मशीनमध्ये येणार आहे. हे पॅलेट मशीनचं काम काय आहे की गोळे तयार करतात. आता सध्या इन्स्टॉलेशन चालू आहे, चालू कंडिशनमध्ये आता एक दोन दिवसानंतर याची शंभर टक्के आपण व्हिडिओ बनवूयातच. याच्यामध्ये तुमची गोळी पेंड तयार होणार आहे मित्रांनो. हे जे आता तुम्ही प्लॅन बघितला, ही प्रोसेस तर तुम्ही समजून घेतली, पण जर तुम्हाला पशुखाद्य बनवायचे असेल तर याच्यामध्ये तुम्हाला रॉ मटेरियल काय लागतंय, म्हणजे तुम्हाला कच्चा माल कोणता लागणार आहे, तर सर्व सर्वप्रथम संभाजीनगर एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला मक्का ही चांगल्या प्रमाणामध्ये आढळते. म्हणजे मक्का तर तुम्हाला कंपल्सरी याच्यामध्ये तुम्हाला लागणारच आहे. त्यानंतर लागणार आहे तुम्हाला सोयाबीन डीओसी, त्यानंतर तुम्हाला मोलॅसिस लागते, त्यानंतर राईस पॉलिश लागते, डाळ मिलचं वेस्टेज लागते, गहू लागते, मक्का तुमची बाजरी लागते. म्हणजे जे पण कडधान्य तुम्हाला स्वस्तामध्ये इथे भेटेल ते तुम्ही या पशुखाद्याच्या व्यवसायामध्ये वापरू शकता. जे गोळी पेंड आहे त्यामध्ये तुम्हाला हे रॉ मटेरियल कंपल्सरी लागणार आहे. तर याच्यामध्ये पुढचा भाग येतो तुमचा फॉर्म्युलेशनचा. जर तुम्हाला हा व्यवसाय सक्सेसफुल करायचा असेल तर याच्यामध्ये फॉर्म्युलेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे लोकांच्या गायांचं दूध कमी व्हायला नको तुमच्या फीडमुळे, त्यामुळे तुम्हाला दूध वाढीचा फॉर्म्युला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तर तुमच्या गाभण गाया ह्या चांगल्या त्यांचे वाढ व्हावा वासरांची, त्यासाठी एक फॉर्म्युला असतो, तो फॉर्म्युला देखील तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर हे गोळी पेंड झालं. गोळी पेंड नंतर याच तुमच्या मशिनरीमध्ये तुम्ही मक्का भरडा, म्हणजे जो या दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये चालणारा व्यवसाय, मक्काची पन्नास किलोची बॅग असते. मक्का तुम्ही मार्केटमधून परचेस करायची आहे, दळायची आहे, दळून तुम्हाला बॅग पॅकिंग करून मार्केटमध्ये सेल करायची आहे. एक साधारणपणे हा व्यवसाय मक्का भरड्याची गोणी एका गोणी मागे शंभर रुपये प्रॉफिट तुम्हाला शंभर टक्के भेटतो. म्हणजे कमी मेहनतीमध्ये हा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. तर हा झाला तुमचा भरडा व्यवसाय.